भुयारी मार्गात कचरा व घाण करू नये आणि मद्यप्राशन करू नये. 2012 पासून कायदा अंमलात आलेला आहे आणि तो गुटख्याची तुम्ही पाकिटं पाहू शकता आणि इथे दारूची बॉटल सुद्धा तुम्ही पाहू शकता की सर्रासपणे इथे जे मद्यप्राशांनी येतात आणि त्यांच्या वतीने इथे दारू पिण्याचा कार्यक्रम म्हणू शकतो आपण ते करत असतात.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठेही सीसीटीव्ही नाही. सीसीटीव्ही नसण्यासोबत जे बाजूला जो भुयारी मार्ग आहे तिथे सुरक्षा रक्षक जे आहे पुणे महापालिकेकडून तैनात आहे. पण ह्या भुयारी मार्गात सीसीटीव्ही तर नाहीच, पण पुणे महापालिकेचे सुरक्षा रक्षक पण नाही. उद्या यदा कदाचित जर इथे कुठल्याही महिलेसोबत त्या दारू पिणाऱ्या, तुम्ही जे आता दाखवला त्या दारू पिणाऱ्या बरोबर कुठल्याही महिलेसोबत आपल्या बहिणीसोबत अतिप्रसंग जर झाला तर याला जबाबदार कोण? पुणे महापालिकाच असणार ना. त्यांनी हे कोट्यावधी आमच्याच पैशाने, तुमच्या आमच्या पैशातून हा खर्चून हा भुयारी मार्ग बांधलेला आहे. याचं व्हेंटिलेशन लावतात प्रकार नाही. तुम्ही पाहू शकता की मागची जी ट्यूबलाईट आहे ती पण काढून त्याच्या बाजूला ठेवण्यात आलेली आहे. त्याच्या वरचे जे बल्ब आहेत ते पण काढून ठेवलेले आहे. मागं तिथं काही कचरा आणून ठेवलेला आहे. म्हणजे एका पद्धतीने हे जनतेचा पैसा वाया घालून इथे कुठेतरी गोडाऊन करायचं काम चालू आहे. आणि इथे जर कुठल्याही महिलेसोबत काही झालं, हा तो मुद्दा आहे, त्याला जबाबदार कोण? हे मी सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारतो की याला जबाबदार नक्की राहणार कोण?